तर मित्रा हो, झाला आता दोन तीन दिवस पाणी तर चालूच सारखं आहे ना. भाता हो आखी पिकली हा ना, पाण्याने अख्खी भाता पाडून टाकली हा. तर मित्रा हो, नांगाना कशी होती हं? चांगली भाता कशी आखी पडली आहे ना. ना भाता हो फार बेशी दिला हा ना, भात हो आखा मस्त पिकला आहे ना. ना उंदा हो परत भात मुजवजं का काय काय माहीत नाही ना. आपली आमची तर प्रत्येक वर्षा नुकसान समज होईच, आपल्या तर नुकसानीचे पैसे नाहीच भेटत. तर मित्रा हो, तुमची अशीच भाता पाळली हा काय ना, तुम्हाला हो नुकसानीचं पैसे भेटत हवं का नाही भेटत हवं, तर मित्रा हो मला कमेंटमध्ये सांगा. तर चला मित्रा हो, बाय बाय, टाटा. परत दुसरे व्हिडिओत परत भेटू आपले.